वर्ग, एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा हे आपण पाहिलं. एकक स्थानी शून्य जर असेल तर दोन शून्य लिहून टाकायचा आणि एकचा वर्ग करून टाकायचा. दोन शून्य लिहून टाकायचा, दोनचा वर्ग चार केला. दोन शून्य लिहून टाकले, तीनचा वर्ग 9. दोन शून्य लिहून टाकले, चारचा वर्ग 16. दोन शून्य लिहून टाकले, पाचचा वर्ग 25. दोन शून्य लिहून टाकले, सहाचा वर्ग 36. दोन शून्य लिहून टाकले, साती साती 49. दोन शून्य लिहून टाकले, आठी आठी 64. दोन शून्य लिहून टाकले, नऊ नऊ 81. दोन शून्य लिहून टाकले, दहा दहा 100. अशा प्रकारे एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्यांचा आपण वर्ग काढला. आता आपल्याला एकक स्थानी पाच असणाऱ्या, एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्यांचा वर्ग आपण पाहिला. तर एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढायचा आहे. कसा बघा, पाचचा वर्ग 25. एकाच्या पुढची संख्या असते, एकानंतर किती येते संख्या? दोन. मग एक आणि दोनला गुणायचं, जसं की एक गुणिला दोन बरोबर किती? दोन. मग दोन लिहून टाकायचं. पाचचा वर्ग 25, दोनच्या पुढची संख्या तीन, बेत्रिक सहा. पाचचा वर्ग 25, तीनच्या पुढची संख्या किती? चार, तीन चोक 12. पाचचा वर्ग 25, चाराच्या पुढची संख्या पाच आहे, म्हणजे चारा पंचे 20. पाचचा वर्ग 25, पाचच्या पुढची संख्या सहा आहे, पाच सक 30. पाच सक, पाचचा वर्ग 25, सहाच्या पुढची संख्या आहे सात आणि सहावी सत 42. पाचचा वर्ग 25, साती आठी 56. पाचचा वर्ग 25, आठ नव, आठ नव 72. पाचचा वर्ग 25, पाचचा वर्ग 25, नऊ दहा 90. अशा प्रकारे एकक स्थानी पाच असताना आपण कसा वर्ग काढायचा हे आपण सोप्या पद्धतीनं आणि ट्रिकच्या साहाय्याने पाहिलं. उद्या आपण एकक स्थानी पाच किंवा शून्य नसताना वर्ग कसा काढायचा ते शिकवणार आहोत. हे सोपं वाटलं का? चालते. सोपं वाटलं तर अरे.